आता त्या लोका काय तू रुबाबदार दिसतोय र हा?
हो.
अरे ही निळी पॅन्ट आणि टी शर्ट, त्याच्यावर आणि असला पट्ट्याचा आयला. अरे काय लागा, या सोलापुरातल्या पोरी तुझ्यावर नुसत्या फिदा होतेल्या आणि मग बायान पोरी नुसत्या अशा मोहरूनच पडते त्या बहुतेक.
हो.
अरे काय चिकना दिसतोय तू.
हो.
अरे काय ही तुझी बॉडी आहे का काय राव, कसली आहे राव डंबेल्स हा?
हा.
अरे तुझा काय कलर आणि काय काळी भर केस नीन. अरे तुम्ही तर म्हणतोय तू घराच्या बाहेर निघाला का नाही असं तोंड झाकून निघत जा.
का रे?
अरे कार काय रे बोका, ते बाया पडते ना तुझ्या मरून पडते ना अशा पायान पुरी मग हं?
हा. ऐ, आला का ही एवढी माझी तारीफ करताय का? तुला काय झालं नेमकं?
अरे तात्या, ती थप्पा मारतय. तात्या, जळायचा काय विषय नाही. तुला खरं सांगू का?
म्हणजे?
खरं सांगू का?
काय?
तू रागाला तर जाणार नाही ना?
नाही बाबा. अरे रागाचं सोड रे, अशा चेष्टात कोण काय बी कुणाला बोलत का? रागात काय यात मध्ये?
बघा तात्या.
हा मग.
अरे तात्या, ही तुझी बॉडी नाही, जाडे जाडी आणि दिसतोय तू गेंड्यासारखा. आणि तुझा कलर तर सांगू का, काळ्या कावळ्यासारखा आहे. आणि तात्या, ही सगळं खरं सांगितलंय म्या. आणि आता काय तू रागाला जाऊ नको. जाऊ का?
होय रे सुधर्या.
अरे तात्या, त्याचा आयटम तुझ्या उमरतोय म्हणून तर तू तसा बोलला ना जळकुंड जाऊन. हा.
कसं आहे ग?
आणि मग <laughs> तू त्याच्या
मग जाऊ दे, आजपासून तर बघच मला मग.